नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चांबळे गावात शेतकऱ्यांचा संताप, मोबदला न मिळाल्याने खावडा ट्रान्समिशनचं काम बंद. वाडा तालुक्यातील चांबळे गावात खावडा ट्रान्समिशन कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनीतून जबरदस्तीने विद्युत मनोरे उभारण्याचे काम सुरू केल्याने शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. सदर प्रकल्पात या अनेक शेतकऱ्यांची जमीन बाधित झाल्या आहेत. सदर जागा मालक परेश पारेख यांच्या 3 एकर जमिनीतून या विद्युत मनोरे जात असून आजपर्यंत या मालकानं कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीकडून कोणतीही सकारात्मक चर्चा न होता थेट मनोरे उभारण्याचे काम सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक झाला असून त्याने एकमुखानं काम बंद पाडलं आहे. जागा मालक परेश पारेख व बाळकृष्ण भोईर यांनी सांगितले की जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार नाही. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्येही तीव्र नाराजी असून शेतकऱ्यांच्या हक्काचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.